मैत्री प्रतिष्ठान माथेरान आयोजित मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन. माथेरानमध्ये अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम, मैदानी खेळापर्यंत उपक्रम राबवणारे मैत्री प्रतिष्ठान माथेरान यांच्या मार्फत माथेरानमध्ये दिनांक 27 व 28 2025 या कालावधीमध्ये एक अनोखे मोफत आधार कार्ड शिबिराचे आयोजन मैत्री फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांनी माथेरानच्या कड्याकपाऱ्यात राहणाऱ्या आदिवासींसह नागरिकांसाठी, माथेरानकरांसाठी व विशेषतः बालवाडीतील चिमुकल्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरलेली योजना मैत्री फाउंडेशन माथेरान यांनी राबवली असून या शिबिरास माथेरानकरांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून विशेषतः बालवाडीतील अंगणवाडीतील शिक्षकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले असून अशा प्रकारचे उपक्रम शालेय विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिर सुद्धा व्हावे अशी अपेक्षा मैत्री प्रतिष्ठानच्या वतीने केली आहे. या मैत्री प्रतिष्ठान योजनेसाठी महिलांनी मैत्री ग्रुपच्या वतीने या मोहिमेस सहकार्य करणाऱ्या महिला सुद्धा या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करीत आहेत. मैत्री प्रतिष्ठानचे सागर जोशी यांच्याबरोबर आम्ही या शिबिरासंदर्भात चर्चा केली असता त्यांच्या वतीने प्रथमच राबवण्यात आलेले मोफत आधार कार्ड शिबिर यांच्या किमान 200 लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा अशी अपेक्षा सागर जोशी यांनी केली आहे. या शिबिरात महिला मैत्री ग्रुप यांनी सुद्धा मैत्री प्रतिष्ठानला मोलाचे सहकार्य केले असून या अनोख्या शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांनी या शिबिराबद्दल अनेक धन्यवाद व समाधान व्यक्त केले आहे. चौफेर वार्तासाठी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
नमस्कार. मैत्री प्रतिष्ठान माथेरान यांच्यामार्फत आज आधार कार्ड शिबिर याचं आयोजन करण्यात येत आहे. नावात बदल, जन्मतारखेत बदल आणि अजून खूप सारे याच्यामध्ये पत्त्यामध्ये बदल असे विविध उपक्रम याच्यामध्ये आहेत. तर माथेरानमध्ये पहिल्यांदाच हे आधार कार्डचं शिबिर होत आहे. आम्ही मैत्री ग्रुपतर्फे मैत्री प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी असेच नवनवीन उपक्रम राबवत जावे. आमचे मैत्री ग्रुप त्यांना नक्कीच सपोर्ट करणार.
आमच्या मैत्री प्रतिष्ठानमार्फत 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबर रोजी आम्ही माथेरान येथे आधार कॅम्पचं कॅम्प आयोजित केलं आहे. माथेरानमध्ये आधार कार्ड संबंधी प्रचंड समस्या असतात आणि 2 दिवसामध्ये आमचा 200 आधार कार्डचा कॅम्प पूर्ण करायचा जो प्रयत्न आहे तो सुरू आहे. आत्तापर्यंत सुरुवात झालेली आहे, 10-15 झालेले आहे. थोडासा वेळ लागतोय, पण आता काम चालू आहे.
आणि अजून किती होण्याची, म्हणजे किती होतील तुम्हाला असं वाटतंय?
2 दिवसात 200ची आमची लिमिट आहे, ते आम्ही पूर्ण करणार आज आणि उद्यामध्ये.
बरं. या मी कायमस्वरूपी पाहिलेलं आहे की मैत्री प्रतिष्ठानच्या वतीने तुम्ही क्रिकेटच्या सुविधा म्हणजे स्पोर्ट्स करत असता, सामने घेत असता. तर अजून काही डोक्यात कल्पना आहेत अशा की या माथेरानमध्ये जे नाही आणि ते मैत्री फाउंडेशनच्या वतीने व्हावं, अशा काही कल्पना आहेत का तुमच्या विजनमध्ये?
आमच्या प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर शैक्षणिक क्षेत्रात आहेत आमच्याकडं बऱ्याच. आम्हाला सरांनी सुद्धा सजेस्ट केलं होतं की शाळेमध्ये मेडिकल कॅम्पची गरज आहे, डोळ्यासाठी, कानासाठी, तर त्यासाठी आमचा पुढचा प्रयत्न असणार आहे.